विद्यामंदिर मांडा टिटवाळा शाळेतील सर्व विद्यार्थी व पालकांना सप्रेम नमस्कार. मी श्री भीमराव आनंदा झालटे, सहाय्यक शिक्षक, विद्यामंदिर मांडा टिटवाळा. छत्रपती शिक्षण संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या उपजत कलागुणांना विकसित करण्यासाठी दरवर्षी विविध स्पर्धा व उपक्रमांचे आयोजन होत असते. या वर्षापासून आपल्या संस्थेने एक नवीन उपक्रम सुरू केलेला आहे. प्रत्येक विद्यार्थी व पालकांमध्ये लिखाणाची आवड असते, म्हणजे साहित्य क्षेत्राची आवड असते. तर या आवडीला प्रोत्साहन देण्यासाठी आपल्या संस्थेने ई बुलेटीन नावाचे ऑनलाईन मासिक सुरू केलेले आहे. दर महिन्याला एक विषय दिला जातो व त्या विषयानुसार विद्यार्थी व पालकांकडून स्वतःचे स्वरचित लेखन गोळा केले जाते. ऑक्टोबर महिन्याचा विषय आहे विज्ञान. यामध्ये अनेक विषय आहेत, तर विज्ञान कथा, कुतूहलाचे जग, वैज्ञानिक गमती जमती, विज्ञान शब्दकोडी, छोटेसे वैज्ञानिक प्रयोग, परिसरातील विज्ञान आणि वैज्ञानिक समस्या. तर या विविध विषयांवरून प्रत्येक विद्यार्थी व पालकांनी स्वतःचे स्वरचित लेखन तयार करून आपल्या व्हॉट्सअपवर ते टायपिंग करावे व आपल्या विज्ञान शिक्षकाकडे पाठवावे. सर्व विद्यार्थी व पालकांना खूप खूप शुभेच्छा. All the best.